36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. न्यूज G9 Maharashtra चॅनलच्या 9व्या वर्धापन दिन आणि पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रुप ग्रामपंचायत तोरणाळे, जामनेर. रोखठोक सर्वसामान्य जनतेच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवणाऱ्या न्यूज G9 Maharashtra चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत तोरणाळे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांच्याकडून पंचक्रोशीतील सर्व जनतेला न्यूज G9 Maharashtra चॅनलच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रुप ग्रामपंचायत तोरणाळे येथील ग्रामसेवक फत्तेसिंग एथ मथुरे, तसेच नवनिर्वाचित महिला लोकनियुक्त सरपंच सौ अंजनाबाई ईश्वर पाटील, उपसरपंच मान्य श्री जितेंद्र बाबुराव पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य रमेश आजाबसिंग पाटील, संजय सुखदेव तायडे, वसीम अहमद वली तडवी, अमरसिंग गबा राठोड, सौ दुर्गाबाई रामेश्वर सटाले, ललिताबाई अनिल सुरवाडे, फातिमा आरिफ तडवी, आशाबाई सुधाकर सुरडकर यांच्याकडून आणि गावातील सर्व पंचक्रोशीतील सर्व जनतेला न्यूज G9 Maharashtra चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
न्यूज G9 तर्फे पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.